नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुकेश पाटील आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय दीप करिअर अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की दीप करिअर अकॅडमीनं तुमच्यासाठी PYQ ची लेक्चर सिरीज आणले. कशाची? PYQ ची लेक्चर सिरीज आणले. लक्षात घ्या, 2024 मध्ये म्हणा किंवा मागच्या 5 वर्षात जे महत्वाचे प्रश्न जे प्रत्येक वर्षी रिपीट होतात विद्यार्थी मित्रांनो, ते प्रश्न दीप करिअर अकॅडमी काय करणार आहे, तुमच्यासाठी कव्हर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं मग आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. पहिला प्रश्न काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो आजच्या लेक्चर मधलं, की काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? अमरावती शहर पोलीस 2024. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे, असा हा सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पहिलं ऑप्शन क्रमांक 1 आसाम, ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक 3 ओडिसा आणि ऑप्शन क्रमांक 4 काय रे? कर्नाटक. काय म्हणलं? कर्नाटक. म्हणजे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे असं ते सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे किती रे? 10 सेकंदाचा वेळ आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे असा सिंपल प्रश्न आहे. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे असा हा सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. ऑप्शन क्रमांक 1 आसाम, ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक 3 ओडिसा आणि ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय रे? पश्चिम बंगाल नाही, ओडिसा नाही, कर्नाटक नाही, काय तर आसाम. काय तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे म्हणलं मी तुम्हाला? आसाम या राज्यात आहे. कोणत्या राज्यात? आसाम या राज्यात आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो? हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान एका प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. कोणता प्राणी रे? एक शिंगी गेंडा. लक्षात घ्या, एक शिंगी गेंड्यासाठी, एक शिंगी गेंड्यासाठी, एक शिंगी गेंड्यासाठी हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान काय रे विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध आहे. आणि ते येतं कुठं? आसाममध्ये येतं. कुठे येतं? आसाममध्ये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, राष्ट्रीय उद्यान जर म्हणलं तर आपल्याला माहित पाहिजे भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं रे? Jim Corbett. Jim Corbett राष्ट्रीय उद्यान येतं कुठं? उत्तराखंडमध्ये. कुठे येतं? उत्तराखंडमध्ये हे राष्ट्रीय उद्यान येतं. त्याचबरोबर याची स्थापना कधी रे? 1936 मध्ये. याचं जुनं नाव काय? हेली राष्ट्रीय उद्यान. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. येतं कुठं? उत्तराखंडमध्ये येतं. आणि काही स्थापना कधी सांगितलं? 1936 मध्ये तिची स्थापना आहे. आणि ह्याचं जुनं नाव काय रे? हेली राष्ट्रीय उद्यान. कुणाचं? Jim Corbett. मग लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे राष्ट्रीय उद्यान जे आहेत ते मग ह्याच्यापैकी सर्वाधिक राष्ट्रीय उद्यान कुठे येतात रे? मध्य प्रदेश. सर्वाधिक राष्ट्रीय उद्यान कुठे येतात? मध्य प्रदेशमध्ये येतात. आणि महाराष्ट्रात एकूण किती रे? 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं रे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान येतो कुठं? चंद्रपूर नावाच्या जिल्ह्यामध्ये. मग पश्चिम बंगालमध्ये कोणतं येतं रे? सुंदरबन. सुंदरबन नावाचं राष्ट्रीय उद्यान येतं पश्चिम बंगालमध्ये. आणि सुंदरबन नावाचं राष्ट्रीय उद्यान आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे राष्ट्रीय उद्यान चा विस्तार 2 देशात आहे. किती? 2. पहिलं बांगलादेश.
दुसरं कोणतं रे? तर लक्षात घ्या भारत. त्याचा 60% भाग बांगलादेशमध्ये येतो, 40% भाग आपल्या भारतामध्ये येतो. कोणाचा? सुंदरबनचा. त्याच्यानंतर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे ओडिसामध्ये एक भितरकनिका राष्ट्रीय उद्यान आहे, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान आहे. त्याच्यानंतर कर्नाटकामध्ये विद्यार्थी मित्रांनो बांदीपूर नावाचं राष्ट्रीय उद्यान आहे, बांदीपूर नावाचं राष्ट्रीय उद्यान आहे कुठं? कर्नाटकमध्ये. या प्रश्नाचं उत्तर काय येतं? आसाम. चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न तर झाला. दुसरा, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? असा सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? असा सिंपल प्रश्न आहे. बघा, 9 जानेवारी, 9 फेब्रुवारी, 18 मार्च, 5 जून कधी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? असा हा सिंपल प्रश्न आहे. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा की प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? 9 जानेवारी, 9 फेब्रुवारी, 18 मार्च, 5 जून असं या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. चला मग या प्रश्नाचं उत्तर काय तर 9 फेब्रुवारी नाही, 18 मार्च नाही, 5 जून नाही, काय तर 9 जानेवारी. कोणता दिवस हा प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, 9 जानेवारी हा दिवस प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रवासी भारतीय दिवस, प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. कोणता रे? 9 जानेवारी हा दिवस प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. मग लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 9 जानेवारी हा दिवस कधीपासून प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो? लक्षात घ्या, 2003 पासून. 2003 पासून हा प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. मग 9 जानेवारीच का? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 9 जानेवारी 1915 आपले राष्ट्रपिता, काय त्यांचं नाव? महात्मा गांधी. महात्मा गांधी हे कुठे आले होते रे? लक्षात घ्या, भारतात आले होते. कुठे आले होते? भारतात आले होते. त्यांच्या स्मरणात 9 जानेवारी हा दिवस 2003 पासून प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. मग 2025 चा हा दिवस कुठं साजरा करण्यात आला रे? प्रवासी भारतीय दिवस भुवनेश्वर, भुवनेश्वर उडीसा येथे साजरा करण्यात आला. आणि भुवनेश्वर हे शहर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मंदिराचे शहर म्हणून ओळखले जाते. कसे शहर? मंदिराचे शहर म्हणून ओळखले जाते. येतं कुठं? उडीसामध्ये. मग या प्रश्नाचं उत्तर काय येतं? 9 जानेवारी. 5 जून काय रे विद्यार्थी मित्रांनो? 1973 पासून जागतिक पर्यावरण दिन. चला मग पुढचा प्रश्न घेऊयात. महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खचदरी, हे लक्षात घ्या विद्यार्थी तुम्ही, ह्याचं काय? खचदरीतून वाहतात. महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? असा सिंपल प्रश्न आहे. मुंबई पोलीस शिपाई 2024 चा हा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? लक्षात घ्या, पहिली गोदावरी, दुसरी तापी, गोदावरी गिरणा, तापी पूर्णा, मिठी पैनगंगा, मांजरा पवना. कोणत्या अशा नद्या आहेत विद्यार्थी मित्रांनो ज्या खचदरीतून वाहतात? म्हणजे महाराष्ट्रातील अशा नद्या सांगा की ज्या नद्या खचदरीतून काय रे वाहतात. पहिली, चला मग या प्रश्नाचं उत्तर घेऊ विद्यार्थी मित्रांनो. लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर काय तर विद्यार्थी मित्रांनो तापी पूर्णा. तापी आणि पूर्णा या दोन नद्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, या खचदरीतून वाहतात.
खचदरीतून वाहतात किंवा घळईतून वाहतात. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो अजून एक नदी आहे, काय त्या नदीचं नाव? नर्मदा. काय त्या नदीचं नाव? नर्मदा. तर ही नर्मदा नदी सुद्धा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, खचदरी किंवा घळईतून वाहतात. आणि नॉर्मली हा प्रश्न विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो की खचदरीतून वाहणाऱ्या नद्या कोणत्या? तर तापी, पूर्णा, तापी किंवा नर्मदा या सुद्धा खचदरीतून वाहतात. त्याचनंतर तापी नदी महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी. त्या तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी 208 किलोमीटर. त्याचबरोबर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तापी नदी महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करते. कितींदा रे? दोनदा प्रवेश करणारी ही तापी नदी आहे. त्यानंतर नर्मदा लक्षात घ्या. नर्मदा काय म्हणणार विद्यार्थी मित्रांनो, ही भारतातील सर्वात जास्त लांबीची, भारतातील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे. कोणती? नर्मदा ही भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे. कोणती? नर्मदा. आणि नर्मदा नदी ही मध्य प्रदेश, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर गुजरात या तीन राज्यातून वाहते. लक्षात घ्या, महाराष्ट्रातील या नदीची लांबी किती रे? 54 किलोमीटर. आणि नर्मदा नदी महाराष्ट्रातील फक्त आणि फक्त एका जिल्ह्यातून वाहते, त्या जिल्ह्याचं नाव कोणतं? नंदुरबार. चला विद्यार्थी मित्रांनो, मिठी मुंबईमध्ये येते. गोदावरी सर्वाधिक लांबीची तुम्हाला माहित आहे, मांजरा ही गोदावरीची उपनदी आहे. चला पुढचा प्रश्न, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? बघा पुढचा प्रश्न काय सांगतं की ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ओके, सिंपल प्रश्न आहे की ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे, असा हा सिंपल प्रश्न आहे. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे, असा सिंपल प्रश्न आहे. चला या प्रश्नाचं उत्तर द्या, कशाशी संबंधित आहे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. हरित क्रांती, दुग्ध क्रांती, वातावरणातील बदल, वन क्रांती. चला मग या प्रश्नाचं उत्तर घेऊ विद्यार्थी मित्रांनो. लक्षात घ्या, जर तुम्हाला कळत नसेल तर बघा सगळ्यात लांब कोणता आहे बघायचं. बघा कोणतं लांब आहे, हे सगळ्यात लांब आहे. उत्तर काय असणार आहे? तेच असणार आहे. लक्षात येतं का? या दिलेल्या चार ऑप्शन पैकी सर्वात जास्त मोस्ट एक्सप्लेन, सगळ्यात जास्त एक्सप्लेन केलेला ऑप्शन कोणता आहे ते बघायचं जर कळत नसेल तर. वातावरणीय बदल, लक्षात घ्या. Green house effect, green house effect कशाशी संबंधित आहे? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जागतिक तापमान वाढ, जागतिक तापमानवाढीशी संबंधित हे ग्रीन हाऊस इफेक्ट आहे. काय सांगितलं? ग्रीन हाऊस इफेक्ट काय रे, की जगातलं तापमान सध्या वाढतंय, तर ह्या जागतिक तापमानाशी संबंधित काय हे ग्रीन हाऊस इफेक्ट आहे. तुम्हाला ओझोन माहित असेल विद्यार्थी मित्रांनो, ओझोनचा थर, ओझोनचा काय रे थर, त्याच्यामध्ये येतो तो वातावरणाचा एक थर आहे स्थितांबर. तर ह्या स्थितांबरामध्ये काय येतो? ओझोनचा थर येतो. आणि ओझोन काय करतं विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पृथ्वीचं सुरक्षा कवच म्हणून काम करतं. म्हणजेच काय रे, सूर्यापासून येणारे असे जे किरण असतात तर हे किरण शोषून घेण्याचं काम, म्हणजे सूर्यापासून येणारे जे अल्ट्राव्हायोलेट, बरोबर का, सूर्यापासून येणारे जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहेत तर ते शोषून घेण्याचं काम कोण करतं? ओझोन करतं. त्यामुळं ओझोनला आपल्या पृथ्वीचं संरक्षक म्हणतात. लक्षात घ्या, 16 सप्टेंबर हा दिवस काय रे ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस? 16 सप्टेंबर हा दिवस ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. आणि ओझोनला कशापासून धोका आहे? तर CFC, chlorofluorocarbon. अनेक परीक्षेला आलं विचारला आता विद्यार्थी मित्रांनो, ओझोनला कशापासून धोका आहे? तर CFC म्हणजेच काय रे क्लोरोफ्लुरोकार्बन. तर या क्लोरोफ्लुरोकार्बन पासून ओझोनला धोका आहे. मग कोणतं रे? वातावरणातील बदल. मग हरित क्रांती बघा, अन्नधान्याचे उत्पादन वाढवणे, लक्षात घ्या. दुग्ध क्रांती लक्षात घ्या, श्वेत क्रांती म्हणून आपण त्याला. त्याचबरोबर काय रे धवल क्रांती म्हणून, कशाचे रे दुधाचे उत्पादन वाढवणे. या प्रश्नाचं उत्तर काय येतं? वातावरणातील बदल. पुढचा प्रश्न, लोकसभेच्या अध्यक्षाची निवड कोण करतात? म्हणजे टिंबटिंब असा आहे विद्यार्थी मित्रांनो, टिंबटिंब करतात. कोण करतात लोकसभेच्या अध्यक्षाची निवड? पहिला ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 2 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 3 लोकसभेचे निर्वाचित सदस्य, ऑप्शन क्रमांक 4 काय रे सरन्यायाधीश. म्हणजे लोकसभेच्या अध्यक्षाची निवड टिंबटिंब करतात. कोण करतं? बघा पटकन उत्तर द्या. लोकसभेच्या अध्यक्षाची निवड कोण करतात? राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभेचे निर्वाचित सदस्य की सरन्यायाधीश? तर लक्षात घ्या, लोकसभेचे कोण करतात रे? लोकसभेच्या अध्यक्षाची निवड टिंबटिंब करतात. चला विद्यार्थी मित्रांनो, पटकन या प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. लोकसभेच्या अध्यक्षाची निवड टिंबटिंब करतात. लोकसभेच्या अध्यक्षाची निवड टिंबटिंब करतात. कोण करतं लोकसभेच्या अध्यक्षाची निवड? चला प्रश्न क्रमांक राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभेचे निर्वाचित सदस्य आणि सरन्यायाधीश. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं काय उत्तर होतं? लोकसभेचे सदस्य, लोकसभेचे निर्वाचित सदस्य. लोकसभेचे निर्वाचित सदस्य हे कुणाची निवड करतात रे? लोकसभेच्या अध्यक्षाची निवड करतात. लोकसभेच्या अध्यक्षाची निवड करतात. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सध्या मग लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत रे? ओम बिर्ला. कोण आहेत? ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. आणि लक्षात घ्या, ओम बिर्ला कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? राजस्थान या राज्याशी संबंधित आहेत. कोण? ओम बिर्ला. ते सध्या काय लोकसभेचे अध्यक्ष आहेत. मग लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पंतप्रधान कोण आहेत रे? प्रधानमंत्री कोण आहेत आपले? नरेंद्र मोदी साहेब, बरोबर का? राष्ट्रपती कोण आहेत रे आपले? द्रौपदी मुर्मू. आणि त्याच्यानंतर सरन्यायाधीश कोण आहेत रे आपले? भूषण गवई. सध्या भूषण गवई हे सध्या सरन्यायाधीश आहेत. आणि भूषण गवई हे कितवे रे? 52वे सरन्यायाधीश आहेत. 7वे मराठी व्यक्ती आहेत आणि दुसरे दलित आहेत विद्यार्थी मित्रांनो, दुसरे दलित आणि पहिले बौद्ध आहेत जे आपल्या देशाचे सरन्यायाधीश झालेत. कितवे? 52वे सरन्यायाधीश आहेत. कोण? भूषण गवई. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय तर लोकसभेचे निर्वाचित सदस्य करतात. चला पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. टिंबटिंब आहे विद्यार्थी मित्रांनो, टिंबटिंब हे संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून काम केले. दौंड SRPF, लक्षात घ्या, दौंड SRPF 2024 चा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ऑप्शन क्रमांक 4 मौलाना अबुल कलाम आझाद. मौलाना अबुल कलाम आझाद कोण होतं विद्यार्थी मित्रांनो? चला पटकन या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
चला पटकनी, डॅश डॅश हे संविधान सभेचे अध्यक्ष होते कोण? पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझाद. चला या प्रश्नाचं उत्तर काय रे विद्यार्थी मित्रांनो? चला या प्रश्नाचं उत्तर हे येणार आहे का? नाही. काय येणार आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. लक्षात घ्या, संविधान सभा म्हणलं की त्याला आपण घटना समिती सुद्धा म्हणतो, संविधान सभा किंवा घटना समिती म्हणतो. तर त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद काय होते त्याचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर ते भारताचे प्रथम राष्ट्रपती होते. त्याचबरोबर ते भारताचे सर्वात जास्त कालावधीसाठी राष्ट्रपती होते. सर्वात जास्त कालावधीसाठी राष्ट्रपती होते कोण रे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पहिले कायदा मंत्री, आता सांगितलं तुम्हाला. त्याचबरोबर लक्षात घ्या, भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. लक्षात घ्या, पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान, त्याचबरोबर भारताचे सर्वात जास्त कालावधीसाठी पंतप्रधान, त्याचबरोबर भारताचे पंतप्रधानपदी असताना निधन पावलेले पहिले पंतप्रधान. चला या प्रश्नाचं उत्तर काय सांगितलं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 2 राजेंद्र प्रसाद. महाराष्ट्राचे मँचेस्टर डॅश डॅश या शहरास म्हणलं जातं. धुळे शहर पोलीस 2024 महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? असा सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते, असा हा सिंपल प्रश्न आहे. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते असा हा सिंपल प्रश्न आहे. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते असा हा सिंपल प्रश्न आहे. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पहिलं ऑप्शन क्रमांक 1 कोल्हापूर, ऑप्शन क्रमांक 2 सातारा, ऑप्शन क्रमांक 3 इचलकरंजी, ऑप्शन क्रमांक 4 काय रे नागपूर. कोणतं शहर आहे महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते? चला विद्यार्थी मित्रांनो पटकन या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला या प्रश्नाचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? इचलकरंजी. कोणतं शहर? इचलकरंजी. इचलकरंजी हे शहर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. मँचेस्टर म्हणून ओळखले जाते कोणते रे? इचलकरंजी. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, इथं सहकारी सुतगिरणी, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सुतगिरणी स्थापन झाली होती इचलकरंजीमध्ये. येतं कुठे रे? कोल्हापूर जिल्ह्यात. कोल्हापूर जिल्ह्यात येतं. मग लक्षात घ्या, सातारा जिल्हा आहे, कोल्हापूर एक जिल्हा आहे, नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी, आता सांगितलं तुम्हाला महाराष्ट्राची उपराजधानी, त्याचबरोबर हिवाळी राजधानी, त्याचबरोबर कोणत्या नदीच्या काठावर आहे? नाग या नदीच्या काठावर आहे. आणि भारताचे झिरो माईल शहर म्हणून ओळखले जाते विद्यार्थी मित्रांनो, झिरो माईल शहर किंवा मध्यवर्ती ठिकाण.
भारताचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखलं जाणारं शहर कोणतं? नागपूर. मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय तर विद्यार्थी मित्रांनो इचलकरंजी. चला पुढचा प्रश्न, भीमा नदीचा उगम कोठे झाला आहे? बघा सिंपल प्रश्न आहे, भीमा नदीच्या उगमावर प्रश्न विचारलाय की भीमा नदीचा उगम कोठे झाला आहे? ऑप्शन क्रमांक 1 सप्तशृंगी, ऑप्शन क्रमांक 2 त्र्यंबकेश्वर, ऑप्शन क्रमांक 3 भीमाशंकर, ऑप्शन क्रमांक 4 महाबळेश्वर. म्हणजे कोणत्या ठिकाणी भीमा या नदीचा उगम झाला आहे असा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पटकन या प्रश्नाचं उत्तर द्यायचं की कोणत्या ठिकाणी भीमा या नदीचा उगम झाला आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर घेऊ. दौंड पोलीस 2024 ला आलेला हा सिंपल प्रश्न आहे. दौंड पोलीस 2024 ला आलेला हा सिंपल प्रश्न आहे. पहिलं काय रे? सप्तशृंगी नाही, त्र्यंबकेश्वर नाही. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो भीमाशंकर. तर रे भीमाशंकर पुणे येथे, भीमाशंकर पुणे येथे भीमा या नदीचा उगम झालाय. मग या भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती रे? 451 किलोमीटर. कोणत्या नदीची उपनदी आहे रे? कृष्णा या नदीची उपनदी आहे. पण लक्षात घ्या भीमा आणि कृष्णा संगम महाराष्ट्राच्या मध्ये का महाराष्ट्राच्या बाहेर? लक्षात घ्या महाराष्ट्राच्या बाहेर विद्यार्थी मित्रांनो. भीमा आणि कृष्णा संगम कुठं होतं? महाराष्ट्राच्या बाहेर होतो, म्हणजे कर्नाटकमध्ये तो संगम होतो. कुणाचा? भीमेचा. त्यानंतर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो भीमा नदी. लक्षात घ्या भीमा नदी ही पुणे आणि नगर, पुणे आणि नगर किंवा पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याची काय करते रे? सीमा निश्चित करते. आणि तुम्हाला माहित असेल उजनी नावाचं धरण, उजनी नावाचं धरण कुठे तर हे सोलापूर जिल्ह्यात येणार हे धरण. उजनी धरणाच्या जलाशयाचं नाव काय रे? यशवंत सागर. यशवंत सागर नावाचं जलाशय हे कोणत्या नदीवर आहे रे? भीमा नदीवर आहे. पंढरपूर नावाचं शहर विद्यार्थी मित्रांनो, पंढरपूर नावाचं शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? याच भीमा नदीच्या काठावर आहे. आणि पंढरपूर या ठिकाणी भीमा नदीला चंद्रभागा या नावाने ओळखली जाते. कोणती? भीमा नदी. त्याच्यानंतर महाबळेश्वर या ठिकाणी टोटल 5 नद्यांचा संगम आहे विद्यार्थी मित्रांनो. किती नद्याचं? 5 नद्यांचा संगम आहे. पहिली आहे कृष्णा, दुसरी आहे वेण्णा, तिसरी आहे कोयना, तिसरी आहे कोयना, चौथी आहे सावित्री आणि पाचवी आहे गायत्री. पाचवी कोणती आहे? गायत्री. तीन नद्या आहेत विद्यार्थी मित्रांनो ज्यांच्या शेवटी ना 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 आहे. तीन नद्या आहेत त्यांच्या शेवटी काय? ना ना ना. आणि दोन नद्या अशा आहेत की ज्यांच्या शेवटी त्रि आणि त्रि आहेत. म्हणजे टोटल 5 नद्याचा उगम आहे. आणि महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. कसलं ठिकाण आहे रे? थंड हवेचे ठिकाण आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी या नदीचा उगम आहे. कोणत्या? गोदावरी नदीचा उगम आहे. आणि गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची काय रे? नदी आहे. कोणती? गोदावरी. चला पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? अजीवनसत्व विचारलंय, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर पहिलं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, बेरीबेरी नावाचा रोग. दुसरा रोग आहे रातआंधळेपणा हा रोग.
तिसरा रोग आहे ॲनिमिया हा रोग. चौथा रोग आहे मुडदूस हा रोग. म्हणजे अजीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला कोणता रोग होतो? दौंड पोलीस 2024 ला आलेला हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सिंपल प्रश्न. अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? बेरीबेरी नावाचा रोग होतो, रातांधळेपणा नावाचा रोग होतो, ॲनिमिया नावाचा रोग होतो की मुडदूस नावाचा रोग होतो? कोणता रोग होतो सांगा पटकन, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थी मित्रांनो रात आंधळेपणा. रात आंधळेपणा हा रोग कशामुळे होतो रे? अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. अजीवनसत्वाच्या म्हणजे आपल्या बॉडीमध्ये अजीवनसत्वाच्या कमीमुळे रात आंधळेपणा हा रोग होतो. ॲनिमिया हा रोग कधी होतो रे? तर आपल्या बॉडीमध्ये लोहाचे प्रमाण, आपल्या बॉडीमध्ये लोहाचे प्रमाण जर कमी झाले तर आपल्याला कोणता रोग होतो? ॲनिमिया नावाचा रोग होतो. आणि लक्षात घ्या, ॲनिमिया हा रोग शक्यतो महिलांना होतो. कुणाला होतो रे? महिलांना हा ॲनिमिया नावाचा रोग होतो. त्याच्यानंतर लक्षात घ्या मुडदूस हा रोग, लक्षात घ्या ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग कोणता रे? मुडदूस हा रोग होतो. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जर कमी असेल, कशाचं रे? कॅल्शियमचं प्रमाण जर कमी असेल तर आपल्याला कोणता रोग होतो? मुडदूस. आणि शेवट कोणता रे? बेरीबेरी. बी जीवनसत्वाच्या अभावामुळे, बी जीवनसत्वाच्या अभावामुळे हा बेरीबेरी नावाचा रोग होतो. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येतं रात आंधळेपणा. आणि जर तुम्हाला रात आंधळेपणा, लक्षात घ्या, जर तुम्हाला रात आंधळेपणा हा रोग होऊ नये असं वाटत असेल तर गाजर खा. काय खा? गाजर खा. त्याचबरोबर लाल रंगाची फळे खा. गाजर खा किंवा लाल रंगाची फळे खा. चला पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? काय म्हणते प्रश्न? भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? चला कलकत्ता ऑप्शन क्रमांक 1, गोवा ऑप्शन क्रमांक 2, विशाखापट्टणम ऑप्शन क्रमांक 3 आणि मुंबई ऑप्शन क्रमांक 4. भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर लवकरात लवकर तुम्ही द्यावं अशी अपेक्षा. भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? कोणते आहे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर? चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय रे? मुंबई. काय रे? मुंबई हे भारतातील सर्वात मोठे, मुंबई हे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे. कोणत्या प्रकारचे बंदर आहे? नैसर्गिक बंदर आहे. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मुंबईला आपण 7 बेटांचे शहर सुद्धा म्हणलं जातं. 7 बेटांचे शहर म्हणून सुद्धा ओळख आहे. त्याचबरोबर मुंबई हे आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे. आपल्या देशाची कशी राजधानी रे? आर्थिक राजधानी आहे. आणि आपल्या राज्याची कोणती रे? महाराष्ट्र या राज्याची ती काय राजधानी आहे. कोणती? मुंबई. त्यानंतर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, विशाखापट्टणम. लक्षात घ्या, भारतातील सर्वात खोल बंदर, भारतातील सर्वात खोल बंदर म्हणून कोणत्या बंदरची ओळख आहे? विशाखापट्टणम. येतं कुठं? आंध्र प्रदेश या राज्यात. गोवा येतं कुठं रे? गोवा या राज्यात येतं. कलकत्ता लक्षात घ्या, हे सुद्धा महत्वाचं बंदर आहे पश्चिम बंगाल या राज्यात.
कोणत्या नदीच्या काठावर आहे कलकत्ता हे शहर? हुगळी नावाच्या नदीच्या काठावर आहे. हुगळी कोणाची उपनदी आहे? गंगेची उपनदी आहे. तर या नदीच्या काठावर दोन महत्वाचे शहर आहेत, एक तर कलकत्ता आणि दुसरं हावडा नावाचं शहर. चला या प्रश्नाचं उत्तर काय येतं? ऑप्शन क्रमांक 4 मुंबई. बघा, भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? भारतातील पहिलं वित्त आयोग त्याचे अध्यक्ष कोण होते? असा पद्धतीचा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला पटकन या प्रश्नाचं उत्तर द्या. ऑप्शन क्रमांक 1 संथानम, ऑप्शन क्रमांक 2 के सी नियोगी, ऑप्शन क्रमांक 3 N A K Chandra, doctor Rajamannar. चला कोण होती या प्रश्नाचे उत्तर? पटकन या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकताय की भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येतं के सी नियोगी. ऑप्शन क्रमांक 2 काय सांगितलं? के सी नियोगी. म्हणजे के सी नियोगी भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. वित्त आयोग म्हणलं विद्यार्थी मित्रांनो कलम 280. वित्त आयोगाचा कार्यकाळ 5 वर्ष. काय सांगितलं? 5 वर्ष. सध्या कितवा वित्त आयोग? 16वा वित्त आयोग. त्याचे अध्यक्ष अरविंद पनगडिया. अरविंद पनगडिया. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वित्त आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्याची नेमणूक राष्ट्रपती करतात, बरोबर का? सध्याच्या 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया. त्याच्यानंतर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या वित्त आयोगाच्या हे ऋतुराज, सध्याच्या वित्त आयोगाचे अध्यक्ष काय सांगितलं तुम्हाला? अरविंद पनगडिया. 16व्या वित्त आयोगाचे, 15व्या वित्त आयोगाचे कोण रे? एन के सिंग. त्याच्यानंतर 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष रेड्डी आणि त्याच्यानंतर 13व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष केळकर. कोणतरी केळकर होते. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वित्त आयोग म्हणलं की के सी नियोगी, पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष, 280 कलम माहित पाहिजे. म्हणजे भारतीय घटनेचं कोणतं कलम म्हणलं रे विद्यार्थी मित्रांनो? लक्षात घ्या की भारतीय घटनेचं कलम 280 हे वित्त आयोगासंदर्भात आहे. वित्त आयोग काय म्हणलं? 5 वर्ष कोण नेमतं? राष्ट्रपती नेमतात. आणि सध्याचे वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? अरविंद पनगडिया. कितवा वित्त आयोग? 16वा. त्याचा कार्यकाळ कधी रे? 2026 ते 2031 हा त्याचा काय रे कार्यकाळ आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चर मधला हा शेवटचा प्रश्न की भारत चीन युद्ध कोणत्या साली झाले? दौंड पोलीस 2023. भारत आणि चीनचं युद्ध झालं होतं तर ते कोणत्या वर्षी झालं होतं? असा हा सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला 1963, 1966, 1965, 1962 कोणत्या वर्षी भारत आणि चीन यांचं युद्ध झालं होतं? सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला ऑप्शन क्रमांक 1 काय, ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 3 आणि ऑप्शन क्रमांक 4. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय तर 1962. ऑप्शन क्रमांक 4 1962. कुणाचं? भारत आणि चीन यांचं काय झालं होतं? युद्ध झालं होतं. लक्षात घ्या, एक पंचशील करार आहे विद्यार्थी मित्रांनो. कोणता करार आहे? पंचशील करार. तुम्हाला विचारलं होतं विद्यार्थी मित्रांनो, पंचशील करार कोणत्या दोन देशादरम्यान करण्यात आलं होतं? पहिलं काय भारत आणि दुसरं काय चीन. भारत आणि चीन या दोन देशादरम्यान कोणता करार करण्यात आला होता? पंचशील नावाचा करार करण्यात आला होता. आणि ह्या चीननं काय केलं होतं? 1962 मध्ये भारतावर आक्रमण करून हा करार मोडला होता. कोणता? पंचशील करार. त्याच्यानंतर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 1965.
1965 भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं होतं. त्यावेळेस भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, लाल बहादूर शास्त्री हे भारताचे पंतप्रधान होते. आणि या लाल बहादूर शास्त्रींनी एक नारा दिलता, जय जवान जय किसान. जय जवान आणि जय किसान हे नारा कोणी दिलता? लाल बहादूर शास्त्री. मग लाल बहादूर शास्त्री यांचं समाधीस्थळ विजय घाट. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समाधीस्थळावर तीन प्रश्न विचारतात. पहिलं राजघाट. पहिलं लक्षात घ्या, राजघाट कुणाचं समाधीस्थळ आहे? महात्मा गांधी. कसं लक्षात ठेवायचं? लक्षात घ्या, भारतावर आजही कुणाचं राज्य आहे? तर महात्मा गांधी यांचं राज्य आहे. म्हणजे राष्ट्रपिता कोण आहेत? महात्मा गांधी. त्यामुळे राजघाट म्हणलं की महात्मा गांधी. लक्षात घ्या, शक्तीस्थळ, शक्तीस्थळ विचारलं जातं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या आतापर्यंतच्या सर्वात स्ट्रॉंग पंतप्रधान कोण रे? इंदिरा गांधी. का स्ट्रॉंग होत्या? कारण की त्यांच्याकडे शक्ती जास्त होती. त्या शक्तीच्या भरोश्यावर त्यांनी पाकिस्तानचं विभाजन करून बांगलादेशची निर्मिती करण्यात केली होती. त्यामुळे शक्तीस्थळ म्हणलं की इंदिरा गांधी, इंदिरा गांधी. आणि शेवटचं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, विजय घाट. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री. काय म्हणलं? लाल बहादूर शास्त्रीच्या काळात पाकिस्तानवर आपण काय मिळवलं? विजय मिळवलता. काय मिळवलतं? विजय मिळवलता. पाकिस्तानवर लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्यकाळात आपण विजय मिळवलता. त्यामुळं लालघाट कुणाचं येतं रे? सॉरी, विजय घाट कुणाचं येतं? तर ते येतं लाल बहादूर शास्त्री यांचं येतं. राजघाट, शक्तीस्थळ आणि विजय घाट या गोष्टी लक्षात ठेवायचं. चैत्यभूमी एक लक्षात ठेवा. चैत्यभूमी येतं दादर मुंबई येथे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते समाधीस्थळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय ते समाधीस्थळ आहे. कोणतं? चैत्यभूमी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जर शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल प्लीज दीप करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनल त्याचबरोबर ऑनलाईन ऍप्लिकेशनला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.